सर्वप्रथम मी सर्वांना जय जिनेंद्र करते. भगवान महावीराच्या चरणी वंदन करून आज या ठिकाणी परमपूज्य 108 शांतिसागरजी महाराज व बाबासाहेब कुचनुरे यांना देखील यांच्या प्रतिमेसमोर मी वंदन करते, महाराजजींना नमोस्तू करते आणि या धर्मसभेसाठी उपस्थित तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे माननीय श्री शरद आडमुठे सर, तसेच माझे गुरुवर्य SB Sajane sir आणि इथे जमलेले सर्व श्रावक श्राविका या सर्वांनाच परत एकदा मी जय जिनेंद्र करते. आज या ठिकाणी पर्युषण पर्वाचा 6वा दिवस आहे आणि या दिवसाची सुरुवात करत असताना मी मंगलाचरणाने करते. मोक्षमार्गस्य नेतारं भेत्तारं कर्मभूभृतां ज्ञातारं विश्वतत्त्वानां वंदे तद्गुणलब्धये, वंदे तद्गुणलब्धये. पर्वराज पर्युषण पर्व म्हणजेच महापर्व, हा जो पर्व आहे हा त्यागाचा पर्व म्हणून ओळखला जात असतो. आता या दशधर्माची जी 10 लक्षणं आहेत म्हणजेच 10 अंग म्हणूया आपण, ज्याची सुरुवात उत्तम क्षमाधर्मापासून होते आणि शेवट उत्तम ब्रह्मचर्य धर्म आहे. आता आजचा धर्म आहे तो संयम धर्म, हा उत्तम शौच धर्मानंतर आणि उत्तम सत्य धर्मानंतर येतो. आता याचंही कारण तसंच आहे, कारण उत्तम शौच धर्म हे तुम्ही अंगीकारलेला आहे, अभ्यासलेला आहे की मनाची शुचिता, निर्मलता आणि सत्यधर्म म्हणजे नुसतंच खरं बोलणं नव्हे, तर ती गोष्ट समजून घेणं, अंगीकारणं आणि बोलणं म्हणजे खरं. आणि हे सगळं जाणून घेतल्यानंतर आपण जाणीवपूर्वक आपला जो संयम धर्म आहे म्हणजेच स्ववरती नियंत्रण ठेवणं, पंचेंद्रियांवरती व मन कायेवरती नियंत्रण ठेवणं म्हणजेच संयम धर्म. मग आता हा धर्म आपण का अंगीकारायचा किंवा का दशलक्षण पर्व साजरं करायचं? आपण सर्वजण संसारी जीव आहोत. तसं बघायला गेलं तर आपण या संसारामध्ये राहून धर्मकार्य करत राहत आहोत. मग आता या ठिकाणी या मोक्ष मार्गाच्या ज्या 10 पायऱ्या आहेत त्या आपल्याला चढायचे, पण या सगळ्या पायऱ्या चढत असताना सोपं नाहीये. एक एक पायरी हिमालय इतकी उंच आहे, कारण आपण बघितलंय धर्माचा अभ्यास करत असताना आपल्याकडं तुटपुंज ज्ञान आहे आणि मग ते सगळं करत असताना आपल्याला जर मोक्षाच्या मार्गाला जायचं असेल तर ती हिमालयासारखी असणारी उंच उंच पायरी आपल्याला टप्प्याटप्प्यानं का होईना पूर्ण करावी लागणार आहे. आणि मग या गृहस्थ धर्मामध्ये राहून आपल्याला जर आपली आत्मसाधना करायची असेल, आपल्याला आत्मविकास करायचा असेल, तर आपल्याला या दशधर्माची आराधना करावीच लागणार आहे. त्याला कुठलाही पर्याय नाही आहे. कारण आपल्याला आपलं जे अंतिम मोक्ष साधायचं आहे त्यासाठी कुठंतरी सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच दरवर्षी भाद्रपद शुद्ध पंचमीपासून ते भाद्रपद शुद्ध चतुर्दशीपर्यंत येणारा हा जो पर्व आहे तो आपण सर्वजण अतिशय उत्साहानं साजरा करत असतो, संपन्न करत असतो. त्याचबरोबर आज षोडशकारांचा देखील अर्हत भक्तिभाव भावना या ठिकाणी वाहिलेली आहे. त्याचबरोबर सुगंधदशमी हे व्रत देखील आजच नोपी ओवाळलेले आहे. आता सुगंधदशमी व्रतामध्ये काय सांगितलेलं आहे नेमकं, तर आज भगवंतांच्या समोर धूप अर्पण केलं जात असतं. का अर्पण करायचं, धूप का लावायचं? का तर धूप लावल्यानंतर धूप जळत जळत ज्याप्रमाणे त्याचा सुगंध सर्वत्र पसरलेला असतो त्याप्रमाणे आपल्यामध्ये असणारे जे कषाय आहेत, मान, मोह, मत्सर, या कषायांना देखील आपण दूर सारायचं आहे आणि तसंच आपण अंगीकारलं पाहिजे. या दृष्टीनं आपण ते सुगंधदशमी व्रत देखील करत असतो. आणि मग दशलक्षण धर्माचा आजचा सहावा दिवस म्हणजेच संयम दिवस. आता काय करायचं आहे आपल्याला, तर आपली जी पंचेंद्रिय आहेत, मन, वचन, काया आणि पंचेंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचं आहे. आता हे कधी करू शकतो आपण? जर आपल्याला आता आपलं मन सांगत असतं, आपलं शरीर या ठिकाणी सांगत असतं, पहा काय करत असतात आपली पंचेंद्रिय, आपल्याला जे जे पाहिजे ते ते मिळावं यासाठी आपण जास्त प्रयत्न करत असतो. नाही मिळालं तर त्रागाही होत असतो बऱ्याच वेळेला. आणि मग आपलं मन काय करत असतं, जे जे काही आपल्याला आपली जी पंचेंद्रिय आहेत ते सांगतील ते पूर्ण करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी ते प्रयत्न करत असतं, त्याचाच ध्यास धरत असतं. मग आता याचे दोन प्रकार पडतात. यामध्ये बघितलं तर बाह्य संयम आणि अंतरंग संयम. आता बाह्य संयम म्हणजे काय, शरीर, वाणी आणि आचरणावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. हे कुणाच्या हातात आहे? आपल्याच हातात आहे. आणि आपण ते नियंत्रण ठेवत असताना मग खोटं न बोलणं, हिंसा न करणं किंवा चोरी न करणं, विषयभोग टाळणं आणि परिग्रह कमी करणं, परिग्रहापासून दूर जाणं. आणि मग बाह्य संयमामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपला आंतरिक संयम आपल्याला काय सांगतं बघा. आताच सरांनी सांगितलं की मन आणि आत्म्यापर्यंत आपलं पोचलं पाहिजे आणि मन आणि आत्म्याची शुद्धी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग यासाठी सगळ्यात जर काय असेल तर आपल्यावरती आपल्याकडे असणारे जे कषाय आहेत, मान असेल, राग, लोभ, मोह, अहंकार, हे सगळं दूर सारलं पाहिजे. ते दूर सारलं तरच आपण तिथपर्यंत पोहोचू शकणार आहे. आणि मग या सगळ्याचा त्याग करणं असेल, या कषायापासून दूर गेलं तरच आपण आपल्यावरती संयम आपल्या मनावरती आपण ठेवू शकणार आहे. आणि मग संयमरूपी जर कुंपण लावलं तरच आपल्याला रत्नत्रयाची प्राप्ती होणार आहे. आणि मग हे कुंपण लावणं सुद्धा आपल्याच हातात आहे, त्याचं पालन करणं देखील आपल्याच हातात आहे. आणि मग हे सगळं करत असताना जर आपण संयम ठेवला नाही काय होईल? जर आपण संयम ठेवला नाही तर असंयमी माणसाचा बेताल या ठिकाणी तो वागू लागेल. तो कधी कधी व्यसनाधीनतेच्या आहारी देखील गेलेला आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव सुद्धा त्याला येऊ शकेल आणि त्याच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम झाला. जर त्याचं आरोग्यच चांगलं नसेल तर कसा संयम तो आपल्यावरती ठेवणार आहे? अशा सगळ्या गोष्टी आपल्याला असंयमी बनल्यानंतर बघायला मिळणार आहेत. आणि मग मानवी जीवनात जर आपल्याला सुख मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या मनाला कुठंतरी ब्रेक लावायची गरज आहेच. आणि तो ब्रेक कशाचा लावायचा? तर संयमाचा ब्रेक आपण लावायचा आहे. मग आता आपल्याकडे भरपूर पैसा आहे, बरोबर आहे, आपण एक आलिशान गाडी खरेदी केली, पण त्या गाडीला जर ब्रेक नसेल तर काय उपयोगाची आहे ती गाडी? काही उपयोग त्या गाडीचा आपल्याला होणार नाही, आपण वापरूच शकणार नाही, घेतली आणली आणि ठेवली. कारण त्याला जर ब्रेक नसेल तर कोण एवढी मोठी रिस्क घेणार आहे सांगा बरं? बिना ब्रेकच्या गाडीमध्ये बसून चला जाऊया आपण प्रवास करूया असं कुणीही म्हणणार नाहीये. त्याप्रमाणेच जर आपण बघितलं की या सगळ्या गोष्टी करत असताना कुठंतरी आपल्या मनाला समजून घेणं हे महत्त्वाचं आहे आणि जागरूकतेनं. आता बऱ्याच वेळेला काय होतंय पहा की चातुर्मासाच्या निमित्तानं असेल किंवा आपण महाराजजींच्या दर्शनाला वगैरे जातो तेव्हा महाराजजी थोडासा आग्रह धरतात की नित्यनेमानं देवदर्शन करा, निदान नियम घ्या, छोटा मोठा नियम घ्या, असं ते आग्रह करत असतात. आपण काय करतो बऱ्याच वेळेला महाराजजी असं म्हटले, हां पहिलं मंदिरला यायला सांगितलं म्हणून यायला लागलो, आलं की दुसरंच चालू झालं, नियम घ्या, व्रत घ्या, असं सुरू झालं असं आपण म्हणतो. पण खरं बघायला गेलं तर ते बंधन असणार नाहीये, तो नियम नियम असणार नाहीये, तो आपल्या आत्मसुरक्षेसाठी आत्मकल्याणासाठी आपण घ्यायचा आहे. आता आपण असा विचार करूया, आता आपल्याकडे लहान लहान मुलं आहेत किंवा आपण आपलं बालपण आठवूया की जर समजा पहिल्यांदा शाळेत जायचं असेल, आता आपल्याला काय आठवणार नाही फारसं की पहिलीत आपण कशा अवस्थेमध्ये पोहोचलेलो होतो, त्यावेळची स्थिती वेगळी होती. आता मुलं निदान हसत खेळत जात असतात आणि मग शाळेत जात नाही म्हटल्यावर आज पालक आपण गप्प बसतोय का बघा बरं? त्याला मारून मुटकून प्रसंगी काहीतरी आमिष दाखवतो, प्रसंगी काहीतरी त्याला लालसा दाखवतो, पण त्याला शाळेत पोहोचवतो का? आपल्याला माहीत आहे शाळेत तो गेला तर त्याचं भविष्य चांगलं आहे, शाळेत गेला तर त्याचं भविष्य उज्ज्वल होणार आहे.
तसं आपल्याला पण कळायला पाहिजे की आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिरातले काही छोटे नियम, काही व्रत आपण धारण केल्यानंतर आपल्याला देखील या ठिकाणी कुठंतरी एक चांगलं कर्म आपलं असणार आहे आणि कर्मनिर्जरा करायची ती एक संधी म्हणूया आपण. कारण आपण काय काय कर्म करून आलेलो आहोत आणि आता देखील आपल्या हातून काहीतरी कर्म घडत असतात आणि मग ते कर्म कुठंतरी आपल्यावरच येणार असतं उलटून आणि मग त्यासाठी कुठंतरी कर्मनिर्जरा करायची गरज असते. आणि मग त्यासाठी अशा प्रकारे आपण काय करायला पाहिजे, संयम धारण करतच 5 महाव्रतांचं पालन केलं पाहिजे, 5 समित्यांचं पालन केलं पाहिजे आणि मग या कषायांचा त्याग केला तर कुठंतरी आपलं जीवन सुखी होणार आहे. आणि हे सगळं करत असताना या संयमामुळंच आपण आपलं जीवन चांगलं, आपलं हे जे जन्ममरणाचा फेरा आहे हा जर आपल्याला चुकवायचा असेल तर आपल्याला संयम धारण करायला पाहिजे. कारण या फेऱ्यामध्ये आपण अडकून पडलेलो आहोत की या फेऱ्यातून आपली सुटका करून घ्यायची.